मोहोळच्या आर्यन लॉज कुंटणखान्यावर पोलीस अधीक्षक कार्यालयातील सुरक्षा शाखेच्या महिला पोलीस उपनिरीक्षक सुरेखा शिंदे यांनी छापा टाकला.
एका पंचवीस वर्षीय युवतीला पैशाचे आमिष दाखवून तिच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन येणाऱ्या कमाईवर स्वतःची उपजीविका भागवीत असणाऱ्या दोघांविरोधात मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी तरुणीची सुटका केली. ही घटनेची फिर्याद दिनांक एकोणीस जून रोजी रात्री उशिरापर्यंत दाखल झाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर तालुक्यातील अर्जुन सोंड फाट्याजवळ आर्यन लॉज आहे. या लॉजचा मॅनेजर, वेटर हे दोघे लॉजचा कुंटणखान्याप्रमाणे वापर करून एका पंचवीस वर्षीय युवतीला पैशाचे आमिष दाखवून तिच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत तिच्या येणाऱ्या कमाईवर स्वतःची उपजीविका करीत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयाला मिळाली. त्यानुसार पोलीस अधीक्षक कार्यालयातील सुरक्षा शाखेच्या महिला पोलीस उपनिरीक्षक सुरेखा शिंदे यांनी त्यांच्या सहकार्यांसह माहितीची खातरजमा करण्यासाठी लॉजवर छापा टाकला असता वरील प्रकार आढळून आला. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक सुरेखा शिंदे यांनी पोलिसांत सरकारतर्फे भारतीय न्यायसंहिता कलम एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस यांसह अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कायदा सन एकोणीसशे छप्पन्नचे कलम तीन, चार, पाच, सहा प्रमाणे लॉजचा मॅनेजर पंकज पवार वय एकोणतीस राहणार ढोक बाभुळगाव, वेटर रामचंद्र भालेराव वय पस्तीस राहणार मोहोळ या दोघांना ताब्यात घेऊन न्यायालयासमोर उभे केले असता त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत.